आता मला पण वाटते का यूट्यूबकडून पैसे यावं, मी स्वतःचं घर बांधावं, स्वतःची गाडी घ्यावी, मस्त मस्त पार्लरमध्ये जावं, मस्त मस्त साड्या घ्यावा, ड्रेस घ्यावे, पण व्ह्यूच येत नाही. तर ह्या स्वप्न माझे कधी पूर्ण होणार आहे? आहे की नाही? छान मंदिरामध्ये जावं, दानधर्म करावा, पण आपल्याला जर व्ह्यूच येत नाही तर ह्या गोष्टी मी करणार कधी? माझ्या चॅनलवरती हार्डली म्हणजे मला एक लाख व्ह्यू होते, परंतु त्याच्यावरती जर तुम्ही बघितलं तर त्याला कमीत कमी तुम्हाला मी सांगते फक्त साठ का पासष्ट रुपये त्याचे तयार झालेले आहे. यूट्यूब कशा पद्धतीनं पैसे देते हे मला तर काहीच माहीत नाही आहे. जेवढी मला माहिती होती, जेवढी मी माहिती जी काढली आहे त्याच्यानुसार मला असं वाटतं आहे का पैसे हे खूपच कमी आहे एक लाखाच्या व्ह्यू. त्याच्यामुळं मी एवढी डिमोटिवेट झाले होते का माझ्या चॅनलवरती व्ह्यू जरी असले तरी त्याच्यावर अर्निंग नव्हती. म्हणजे आपण समजा आपण जर व्ह्यू जरी आले सात आठ दहा व्ह्यू जरी असले त्याला तर हार्डली पंधरा रुपये, दहा रुपये, वीस रुपये, म्हणजे इंडियन करन्सीमध्ये पंधरा रुपये, दहा रुपये, वीस रुपये असे, वीस रुपये तर नाहीच, हार्डली दहा पंधरा रुपये, सतरा रुपये असे पैसे तयार होतात. मग मलाही एवढा प्रश्न पडायचा का याच्यावरती किती काम करावं लागतं, चॅनल मॉनिटाईज करावा लागतो, डेली व्हिडिओ टाकावं लागतात आणि साला आपल्याला पैसे येत नाही इथून, मग याचा उपयोग काय? पण आता सगळे लोक म्हणतात कारण आपल्याकडं कंटेंट जे आहे ते आपल्या कंटेंटची भेळ झालेली आहे. ते कंटेंट जे आहे आपलं ते काही एक कंटेंट नाही आहे, बरोबर की नाही? आता प्रत्येक लोक म्हणतात का रेसिपी, आता जरी म्हणजे आपल्याकडे जे टॅलेंट आहे ते तरी जगाच्या बाजारात कमीत कमीत दहा म्हणजे कितीतरी लोकांकडे तेच टॅलेंट असेल. म्हणजे जर तुम्ही उत्तम गृहिणी असाल तर बाकीच्या बायकासुद्धा खूप आपल्यापेक्षा खूप तेज असतात सगळ्या गोष्टी बनवण्यामध्ये, हे करण्यामध्ये. जर तुम्हाला क्राफ्ट येत असेल तर क्राफ्टचे कितीतरी व्हिडिओ आहे यूट्यूबवरती. जर तुम्हाला कुठल्या पाककला येत असेल तर त्याचे व्हिडिओ आहे, केकचे व्हिडिओ आहे, ड्रेस कसे शिवावे किंवा हा जे आपलं क्राफ्ट डिझाईनचं आहे त्याचे कितीतरी व्हिडिओ आहे. म्हणजे कले आर्ट, कला ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ आहे. आपण एखादा एखादी गोष्ट जर आपण करायला घेतली तर आपल्याला असं वाटतं की त्याचे एवढे सारे व्हिडिओ आहे, माझा व्हिडिओ कोण बघणार आहे? याच्यामुळे आपण डिमोटिवेट होतो आणि आपण काय करतो चॅनलवरती, म्हणजे माझं तसंच झालेलं आहे का मी काय केलं आता माझ्या पहिले हिंदी हाच चॅनल माझा पहिले हिंदी होता, त्याच्यानंतर मी त्याला त्याच्यानंतर तो जो व्हायरल गेला त्याच्यावरचं एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल गेला होता. त्याच्यानंतर मी परत मराठीत कंटेंट टाकायला लागले, परत मराठीत किचनचे टाकायला लागले. त्याच्यानंतर टिप्स आणि ट्रिक्स आहे, त्याच्यानंतर म्हणजे बरेच बरेच व्हिडिओ मी त्याच्यावर टाकले. त्याच्यामुळे माझा आर पी एम जो आहे यूट्यूबला कळेनाच नेमकं हिला पगार किती द्यावा, द्यावा का नाही द्यावा. म्हणजे आता मी पण प्रश्नात पडले का बाबा मला देतोय का नाही देतोय पगार तू, माझे स्वप्न साकार होत आहे का नाही होत आहे, मला पण गाडी घ्यायची आहे, मला पण बंगला बांधायचा आहे, मलाही वाटतं मस्त हाय फाय राहावं, पण पैसेच येईना तर काय करणार आहे, कसं हाय फाय राहणार. पैसा तर मिळायला पाहिजे ना हाय फाय राहण्यासाठी. आता बरेच लोकं म्हणतात बाबा का एवढे पैसे मिळाले, तेवढे पैसे मिळाले, तेवढे पैसे मिळाले. आता माझ्या चॅनलवर जर तुम्ही जाऊन बघितलं तर तिथं तुम्हाला व्ह्यू दिसतील. मी तुम्हाला तिथलं त्या व्हिडिओचे त्याला किती पैसे आले हे सुद्धा त्या व्हिडिओला दाखवाय मी तुम्हाला दाखवायला तयार आहे का त्या व्हिडिओसाठी मला किती पैसे आले आणि यूट्यूबनं मला किती पैसे दिले हे सुद्धा मी सांगायला तयार आहे. आणि तब्बल जवळजवळ मला असं वाटतंय बरेच दिवस झाले मी यूट्यूबवरती काम करते, परंतु ह्याच अशा गोष्टींमुळे डिमोटिवेट झाले. कुठे चॅनल मोनोटाईज झाला, कुठे आर्थिकदृष्ट्या घरामध्ये पण म्हणजे आपण कसं करतो, जर समजा एखादा यूट्यूब चॅनल आपण जर ओपन केला तर सगळं लक्ष आपलं त्याच्याकडे जातं. आता जर एखादा व्हिडिओ टाकला तर याला व्ह्यू किती आले, पुढला व्हिडिओ कुठला बनवायचा, एडिटिंग कशी करायची, थंबनेल कसं बनवायचं, किंवा हा व्हिडिओ, आणि सतत तो व्हिडिओ जाऊन यूट्यूबवरती बघायचा. त्याच्यापेक्षा मध्यंतरी कितीतरी दिवस मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत नव्हते. मी दुसरं काहीतरी म्हटलं करावं, पोटापाण्यासाठी बाकीच्या गोष्टी तर करणं गरजेचं आहे की नाही आहे. एवढ्या महागाईच्या काळामध्ये नुसतं हातावर हात ठेवून बसणं काही बरोबर वाटत नाही आहे. त्याच्यासाठी काही ना काही करणं गरजेचं आहे. आणि जर असे सालोन साल, वर्षानुवर्ष जर यूट्यूबवरती निघून गेले तर कधी अर्निंग यायची बाबा, कधी ती स्वप्न साकार व्हायची, कधी त्या गोष्टी म्हणजे आपल्याला असं मिळायच्या त्या गोष्टी. तर असं कुठेतरी डिमोटिवेट झालेली आहे मी सुद्धा स्वतः पर्सनली, कारण चॅनलची भेळ तर माझ्याकडनं झालेलीच आहे. कंटिन्युअसली काम केलं मी, त्याच्यावर व्ह्यू आले, परंतु व्ह्यूला माझ्या पैसेच आले नाही, त्याची अर्निंगच व्यवस्थित दिली नाही यूट्यूबने. त्याच्यामुळं मग मी डिमोटिवेट झाले आणि काहीतरी दुसरं करायचा मी प्रयत्न केला. तो प्रयत्न पण चालू आहे, पण एका दिवसात आपल्या सगळ्यांना माहिती आहे का एका दिवसात काहीच भेटत नाही. तो पण प्रयत्न चालू आहे. सगळ्या गोष्टींसाठी पैसा, शेवटी बिझनेस करायचा असला तर पैसा उभं करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि हा पैसाच मेन आहे का जो आपल्याला पुढं घेऊन जात असतो आणि जो आपल्याला मागे ठेवत असतो. आणि जर बिझनेस करायचा म्हटलं तर छोट्या छोट्या गोष्टींपासून तर मोठ्या गोष्टींपर्यंत खूप साऱ्या वस्तू लागतात आणि ह्या सगळ्या वस्तूंना जगाच्या बाजारामध्ये किती किंमत असते आणि ती किंमत आपल्याला मोजावी लागते. कधी एका ठिकाणाहून एक पट तर द दुसऱ्या ठिकाणाहून दहा पट किंमत आपल्याला मोजावी लागते आणि जर आपल्याला गरज असेल तर ती वस्तू आपल्याला घ्यावीच लागते. त्याच्यामुळे आता बिझनेस जरी सुरू केला आहे, इतर लोकांचे व्ह्यूसुद्धा छान येत आहे किंवा इतर लोकांचे रिव्ह्यूसुद्धा चांगले येत आहे, परंतु झालं असं आहे का हे जी गोष्ट, हे औषध आहे, हे बनवण्यासाठी खूप जास्त खर्च येत आहे. त्याचा स्टिकरचा खर्च वेगळा आहे, त्याचा पॅकिंगचा खर्च वेगळा आहे. औषधं प्रचंड महाग आहे, आयुर्वेदिक आहे. याच्यामध्ये जवळजवळ पंधरा ते अठरा वनस्पती याच्यामध्ये टाकलेल्या आहे या औषधामुळे. त्याच्यामुळे कुठेतरी आणि कधीकधी याचं एक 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 जे औषध आहे ते मिळत नाही. त्याचं रॉ मटेरियल जे आहे म्हणजे सुखा माल जो आहे तो मिळत नाही आणि त्याच्यामुळे मला खूप खटाटोप करावा लागते. किंवा कधीकधी एखादी गोष्ट मला खूप महाग भेटते, ती जर रेअर असेल, ती जर कमी असेल तर ती प्रचंड महाग याच्यामध्ये सुद्धा मला ती खरेदी करावी लागते. कारण आता असं वाटतं जर ऑर्डर आली आणि एखाद्या ऑर्डरमागं जर मला असं वाटतं का आपल्याला पंचवीस तीस चाळीस रुपये मिळाले तरी देखील चांगलं आहे. परंतु आत्ता थोडंसं जे ऑर्डरचं आहे ते आत्ता थोडंसं कुठेतरी उन्नीस बीस आहे, परंतु मला आशा आहे का फ्युचरमध्ये व्यवस्थित हा बिझनेस जो आहे तो चालावा. कारण याच्यामध्ये कसं आहे, आजारांवरती खूप चांगले रिझल्ट आहे लोकांना. महिलांचे आजार आहे, पी सी ओ डी आहे, पी सी एस आहे, थायरॉईड आहे, त्यानंतर तुमची केस गळती आहे, शुगर आहे, सांधेदुखी आहे, सांधेवात आहे, पोट साफ होत नसेल, पोटाचा घेर वाढला असेल, वजन वाढलं असेल, मायग्रेनचा तुम्हाला त्रास असेल आणि वातापित्ताचा भरपूर त्रास असेल, ॲसिडिटी असेल, शरीरात प्रचंड उष्णता होत असेल, तुमच्या शुगर असेल, अशा कितीतरी आजारांवरती हे औषध जे आहे ते काम करतं. हेल्थ इश्यूनुसार तुम्हाला हे औषध दिलं जातं, असं नाही आहे तुमचं वजन, वय, उंची याच्यानुसार तुम्हाला ते औषध दिलं जातं. पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत आपण हे ट्रीटमेंट देतो आणि देत आहे आणि देत राहणार. यामधून फारसा काही फायदा होत नाही. मला जरी फारसा फायदा झाला नाही तरी कस्टमरला यातून खूप जास्त फायदा होतो. कारण मला तसे रिव्ह्यू देखील येतात का लेडीजच्या पिरियडवरती इतके छान रिव्ह्यू येतात का कोणाकोणाला आठ आठ दहा दहा महिने पिरियड येत नव्हती तर त्यांना ते औषधांचा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर त्यांना पिरियड यायला सुरुवात झालेली आहे. काही काहींना आठ नऊ महिन्यापासून येत नाही, काही काहींना रेग्युलर येत नाही. बऱ्याच महिलांना गर्भाशयामध्ये गाठी असतात, पी सी ओ डी असते, पी सी ओ एस असतो. ह्या ज्या तक्रारी आहे ह्या मी कुठेतरी दूर करायचं काम महिलांचं केलेलं आहे. त्यामध्ये आपण औषधं, आहार आणि ओटीपोटाची एक्झरसाइज या थ्रो मी महिलांच्या कितीतरी पी सी ओ डी मी बरा केलेला आहे. कितीतरी महिलांचे मला मॅसेज येत असतात, आभार मानत असतात. ठीक आहे, मला त्या किटमधून समजा एका किटमधून पन्नास रुपये शंभर रुपये जरी मिळाले तरी मी दुर्गादेवीचे आभार मानते, कारण मला लोकांची सेवा करण्याचं आणि लोकांची सेवा करण्याचं मला काम जे आहे ते तिनं दिलेलं आहे आणि लोकांची सेवा करण्यासाठी मला तिनं निवडलं आहे. ह्या गोष्टीचा मला खूप जास्त अभिमान आहे का मला ती बुद्धी देवीनं दिलेली आहे का मी त्या औषधं बनवेल आणि मी ते औषधं सेल करेल आणि लोकांना माझ्या औषधांपासून इतका चांगला रिझल्ट येईल. बऱ्याच लोकांना डेंग्यू होतो, चिकनगुनिया होतो, मलेरिया होतो, काय काय गोष्टी होतात आणि त्यांना अजिबातही सांधेदुखीमुळे किंवा हाडं दुखतं दुखत असतात, त्याच्यामुळे अजिबातही चालता येत नाही असे पेशंट माझ्याकडे आलेले आहे औषध घेण्यासाठी. ही सगळी ट्रीटमेंट आपली ऑनलाईन आहे. औषधं घ्यायला आलेल्या व्यक्ती दीड दीड दोन दोन महिन्याच्या कोर्समध्ये अगदी ठणठणीत चालायला लागलेल्या आहे. बऱ्याच लोकांचे वजनं कमी झाले, दीडशे दीडशे किलो वजनाच्या लोकांनी वजनं कमी केलेले आहे. आपल्याकडं बरेच रिझल्ट आहे, पण तो रे रिझल्ट जे आहे ते आपण सोशल मीडियावर टाकू शकत नाही. बऱ्याच लोकांचं बंधन असतं. आमचे व्हिडिओ आमचे फक्त चॅटिंग टाकत असते मी. या अशा पद्धतीने जे आहे तो आपला दुर्गा हर्बल कंपनीचा प्रवास माझा सुरू झालेला आहे. तो मला एवढंच आहे का कुठून तरी काहीतरी महिन्याला आपण थोडंफार तरी कमवावं आणि जसे जर इतर लोकं खूप खूप काही स्वप्न बघत असतील, खूप काही स्वप्न त्यांची साकार होत असतील आणि ते त्या स्वप्नांसाठी खूप काही मेहनत घेत असतील, तरी देखील मला असं वाटतं का मला देखील म्हणजे जर तुम्हाला एक रुपया भेटत असेल यूट्यूबकडनं तर मला चाराने देखील भेटले किंवा पंधरा पैसे जरी भेटले तरी मी यूट्यूबची आभारी राहील. परंतु यूट्यूब चॅनलने माझे व्हिडिओ जे आहे ते मला असं वाटतं त्याला व्ह्यूज जरी आले तरी त्याला त्यांनी आर पी एम जो आहे तो वाढवायला पाहिजे. माझा जो व्हिडिओ आहे त्याला त्यांनी अर्निंग थोडी जास्त द्यायला पाहिजे. इतर लोकांच्या व्हिडिओच्या तुलनेत माझी अर्निंग जी आहे ते कमी आहे आणि आपल्या चॅनलवरती कुठेही फेक वगैरे व्हिडिओ नाही आहे. त्याच्यामुळे असं वाटतं का माझी जी मेहनत आहे ती तुम्ही बघा, प्रत्येक व्हिडिओमधली तुम्ही मेहनत बघा, त्याच्यामागे मी किती मेहनत केलेली आहे. आणि आज अक्षरशः कंटाळून मी असले व्हिडिओ बनवते का मला तोंडसुद्धा दाखवू वाटत नाही का आता म्हणजे काय आपण दाखवणार आहे का ज्याच्यातून साऱ्या जगाला आपण सांगत होतो नॉलेज का याच्यातून खूप सारे पैसे मिळतात, याच्यामधून खूप सारं माणसाची लाईफ होते आणि आज मलाच मी त्या ठिकाणी अटकलेली आहे. तर कुठेतरी आशा जी आहे ती म्हणजे निराशा झालेली आहे आणि त्याच्यामुळे खूप डिमोटिवेट झालेली आहे मी. कारण आता जरी असं झालं तरी मुलांमुळे किंवा आपल्या घरातल्या प्रॉब्लेममुळे आपलं करिअर मागे राहिलेलं असतं.
करिअर जरी आपलं मागं राहिलेलं असलं तरी पैसा हा काय मागे राहून चालत नाही. तो प्रत्येक गोष्टीसाठी लागत असतो, प्रत्येक गोष्टीसाठी तो पैसा लागत असतो. आणि हा जर पैसा आपल्याकडे नसेल तर खरंच कुठेतरी आपल्याला असं आपण स्वतःला दोषी ठरवत असतो का, म्हणजे ह्या गोष्टी मी करू शकत होते, एवढ्या चांगल्या पद्धतीनं मी करू शकत होते आणि करत पण आहे. असं नाही आहे का मी ह्या गोष्टी करत नाही, असं नाही आहे का मी व्हिडिओ बनवले नाही, असं नाही आहे की मी थंबनेल बनवले नाही, असं नाही आहे का माझं प्रेझे प्रेझेंटेशन चुकलं, पण मग माझं चुकलं असं पण नाही आहे का मला व्ह्यू येत नव्हते. मला व्ह्यू पण येत होते, परंतु ते जे व्ह्यू आहे ते त्या व्ह्यूचा मला काही फायदाच होत नव्हता. मी जेव्हा जायची, जेव्हा आपल्या वाय टी स्टुडिओमध्ये जायची आणि तेव्हा जेव्हा बघायची का मी खूप खूप डिमोटिवेट व्हायचे का इतके सारे व्ह्यू येऊनसुद्धा आपल्याला जर पैसे भेटत नाही त्या गोष्टीचे, आपल्या जर आपला आर पी एमच वाढत नाही आहे तर ह्या व्ह्यूचं करायचं काय, काय काय करू ह्या व्ह्यूचं. ह्या गोष्टींमुळे मी खूप डिमोटिवेट झालेले आणि मी मध्यंतरी बऱ्याच गोष्टी शोधण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटलं का मी कुठला तरी एखादा बिझनेस उभा करेल, कुठेतरी मी काहीतरी माझा पाया भक्कम करेल आणि त्याच्यावरती उभी राहील, असा माझा प्रयत्न चालू आहे आणि तो मी करतच आहे. परंतु थोडीशी निराश आहे मी, कारण मी खूप मेहनत केली होती. असं काही नाही आहे का मी मेहनत केली नाही किंवा मला मेहनत जमली नाही, असं पण काही नाही आहे. बरेच मी समजू शकते जर माझ्या व्हिडिओला जर माझ्या व्हिडिओमधून घेण्यासारखं काही नसेल तेही मी समजू शकते, परंतु जर व्ह्यू येत असतील आणि जर आपल्याला अर्निंग येत नसेल तर या इतकं दुःख मोठं कुठलंच नाही. अक्षरशः मला थंबनेलमध्ये सुद्धा सांगावं लागते का आज मला अडीच रुपये मिळाले, आज मला एक रुपया मिळाला. कारण मी इत बाकीच्या लोकांसारखं मी सांगू शकत नाही का मला आज यूट्यूबची माझी एवढी कमाई झाली, तेवढी कमाई झाली, तेवढी. मी ह्या फेक गोष्टी सांगू कशाला, ज्या गोष्टी जे माझ्यापर्यंत आलेलं नाही आहे, माझ्यापर्यंत मला दिसतच नाही, अर्निंगच दिसत नाही आहे. माझा वॉच टाईम पण चांगला आहे, असं काही नाही आहे का माझा पंचवीस हजार वॉच टाईम आहे, असंही नाही आहे का माझा वॉच टाईम नाही आहे. तरी देखील माझी अर्निंग जी आहे ती कुठेतरी मला कमी मिळाली मला असं वाटतंय व्हिडिओच्या व्ह्यूच्या मानाने, किंवा रीच वाढायला पाहिजे, प्रमोट व्हिडिओ करायला पाहिजे. जरी नवीन असेल आम्ही तरी आमच्या चॅनलचं बघायला पाहिजे किती वर्ष झाले या चॅनलला, ह्या चॅनलचे व्हिडिओ पोस्ट करणं गरजेचं आहे, व्हिडिओ पुढे सरकवणं गरजेचं आहे. हे काम आपलं नाही आहे, हे काम यूट्यूबचं आहे. जर व्ह्यू येत आहे तर अर्निंग तर आपल्याला मिळायला पाहिजे, आपल्याला पगार मिळायला पाहिजे. एक सात आठ दहा हजार जरी महिन्याला आपण कमवले एक लेडीज म्हणून यूट्यूबवरती, कारण काम खूप असतं, एडिटिंग असते, व्हिडिओ बनवायचे असतात, थंबनेल बनवायचे असतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात. डेली व्हिडिओ टाकणाऱ्या लोकांना तर डेली व्हिडिओ टाका बनवावे लागतात, त्याप्रमाणे ते त्यांना अपलोड करावं लागतात. मग चुकतं कुठे? कारण मी एकटी नसेल मला असं वाटतंय का जिला व्ह्यू येतात आणि अर्निंग येत नाही किंवा जिचे व्हिडिओ जे आहे ते पुढं प प्रम म्हणजे प्र पुढं सरकतच नाही आहे, ना सबस्क्रायबर स सरकताय पुढे ना व्ह्यू सरकताय. तर अशा गोष्टींमुळे मी आत्तापर्यंत व्हिडिओ टाकण्याचं मला मी खूप डिमोटिवेट झाले होते, त्यामुळे मी व्हिडिओ टाकलेले नाही आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि येणारे जर नवीन नवीन व्हिडिओ जर मी रोज टाकत राहिले तर ते तुम्हाला मिळा बघायला मिळतील. आणि माझंही एक छोटंसं सप स्वप्न आहे, माझं पण स्वतःचं एक छोटंसं घर असावं, माझं पण स्वतःची एक छोटीशी गाडी असावी. जर खरंच लोक यूट्यूबवरतून पैसे कमवत कमवतात आणि खरंच जर त्यांना पैसे येत असतील यूट्यूबकडनं, तर माझं पण स्वप्न आहे का त्यांनी का मला पण मला देखील जर त्यांनी ते मोठ्या गाडीत फिरत असेल किंवा खूप मोठं घर घेत असतील तर मला देखील असं वाटतं का माझंही छोटं घर व्हावं आणि माझंही एखादी गाडी व्हावी, यासाठीचा प्रयत्न आहे. एक महिन्याला आपण थोडीशी रक्कम जरी कमवली, दहा पंधरा हजार जरी कमवले तरी मला असं वाटतं का माझ्यासाठी ते खूप पुरेसे आहे. मी एक हाऊसवाईफ आहे, मल्टी टॅलेंटेड आहे, माझ्याकडे खूप काही गोष्टी आहे सांगण्यासारख्या आहे, करण्यासारख्या पण आहे. परंतु जगाच्या बाजारामध्ये इतके सारे व्हिडिओ बघितल्यानंतर मी डिमोटिवेट झालेली आहे आणि मी आत्ता माझे व्हिडिओ जे आहे ते मी अपलोड करत नाही. मी अशा पद्धतीनं जर अशीच बोलून बसून असाच कॅमेरा घेऊन, कारण मला यूट्यूबवरती पैसे कमवायचे होते, हे माझं स्वप्न होतं. पण आज कुठेतरी ते स्वप्न माझं जे आहे ते कुठेतरी असं वाटतं का इनकम्प्लीट राहील. त्याच्याविषयी जरी एखादं स्वप्न आपण साकार करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, पण जर ते स्वप्न साकार आपलं होत नसेल प्रयत्न करूनसुद्धा, तर त्या गोष्टीमध्ये काहीच अर्थ राहत नाही. म्हणजे कुठेतरी एका पॉईंटला असं वाटतं का एवढी मेहनत घेऊन जर एवढी मेहनत आपण तीन चार वर्षे जर बाहेर काम केलं तर मंथली आपल्याला पगार येईल. परंतु हे जे यूट्यूब चॅनल आहे इथे जर आपण डेली आपण आपलं, बरेच लोक असं म्हणतात का दोन तास काम करा म्हणून यूट्यूबवरती आणि एवढे पैसे कमवा आणि ते तेवढे पैसे कमवा, पण असं नाही आहे. दोन तास कुठले आले, कितीतरी वेळ त्या यूट्यूबमध्ये जातो. एक व्हिडिओ बनवला तर त्याला कितीतरी एडिटिंग असते, त्याला कि थंबनेल बनवायचं असतं, एडिटिंग असते, पोस्ट करायचा असतो, अनलिस्ट करायचा असतो, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात. त्याला एडिटिंगला तर एक तासाचं जर पंधरा मिनटाचा जर व्हिडिओ असेल तर एक तासाची एडिटिंगच लागते त्याला. मग कसं करणार सांगा बरं तुम्ही? हां, एक तासाची एडिटिंग त्याला लागते, त्याला थंबनेल बनवायला पंधरा वीस मिनटं, एक तास, अर्धा तास लागतो. हां, त्याच्यानंतर त्याला बऱ्याच गोष्टी असतात. एवढ्या सगळ्या गोष्टी करून दिवसातून तीन चार तास तर आरामात निघून जातात. ह्या तीन चार तासामध्ये जर दुसरं काय केलं तर त्याची तात्काळ अर्निंग येते ना, तात्काळ त्याचे पैसे येतात.
आणि याचे येत नाही. मग असं किती दिवस काम करायचं का त्याला यश मिळेल? तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा हां. धन्यवाद.